आज तांब्यामध्ये सभा झाली आणि त्या ठिकाणी पालक मंत्री कोणीही असू दे, काही फरक पडत नाही, निधी हा ग्रामविकास मंत्र्यांकडनं देतो, अशा पद्धतीने वक्तव्य जयकुमार गोरे यांनी केलेलं आहे.
माननीय <clears throat> Jaykumar Gore भाऊ हे आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी आहेत. त्यांनी काय वक्तव्य केलं हे काय त्यांचं भाषण मी ऐकलेलं नाही, पण पालकमंत्री हे संविधानिक पद आहे. मी जसा सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तसं माननीय जयकुमार भाऊ सुद्धा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मग मी जर सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन म्हटलं की पालकमंत्री कुणी असू द्या, निधी आम्हीच देणार, असं होत नाही. संविधानिक पद आहे, संविधानिक अधिकार आहेत. जिल्हा नियोजन समितीमधला निधी देण्याचे अधिकार सगळे पालकमंत्र्याला आहेत. आणि राहता राहिला प्रश्न आमदार माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरेंचा ग्रामीण विकास विभागाशी संबंधित निधीचा, तर तो निधी सुद्धा वितरण करण्यासंदर्भामध्ये महायुती सरकारमध्ये एक समन्वय समितीमध्ये प्रमाण ठरलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला किती निधी, शिवसेनेला किती निधी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती निधी, हे राज्याच्या महायुतीच्या समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे. ठीक आहे, ह्या समन्वय समितीतल्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. जयकुमार गोरे भाऊंनी जरी समजा असं वक्तव्य केलं असलं, माझ्या मतदारसंघात येऊन जरी केलं असलं, मी त्याच्यावर अधिक भाष्य करणार नाही. येणाऱ्या 9 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे निकाल आहेत. माझ्या 261 पाटण विधानसभा मतदारसंघातले निकालानंच उत्तर जयकुमार गोरेंच्या या वक्तव्याला माझ्या तालुक्यातली जनता देईल.